नमस्कार मित्रांनो, जय सेवागिरी महाराज. आज अ, पुसेगाव या ठिकाणी आलोय. परमपूज्य सद्गुरू श्री तीर्थक्षेत्र पुसेगाव या ठिकाणी आणि अ- अखंड महाराष्ट्राला, हिंदुस्थानला ज्या मैदानाची ओढ असते असं पुसेगावचं हिंद केसरी मैदान येत्या सत्तावीस तारखेला होणार आहे. त्या मैदानाच्या संदर्भात या ठिकाणी यात्रा कमिटी आणि ट्रस्ट उपस्थित आहेत. तर आपण अ, एकंदरीत जाणून घेणार आहोत मैदानाची रूपरेषा कशी आहे आणि आतापर्यंत गाड्यांची नोंद किती झाली आहे, स- संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण प्रथमतः महाराजांचं दर्शन घेणार आहोत, समाधी दर्शन घेऊन नंतर आपण पुढील मुलाखतीला सुरुवात करणार आहोत. या.
सावरी तू माऊली तू अंतरी ध्यानी मनी तू एका सोहळा तू वाहसी देहातुनी.
मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला, उधाण देहाला, छंद या जीवाला, तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा.
हो रूप तुझे हे गंध फुलांचे, मनात या सजले. सावळी काया बाळ माया, मनी तुला पूजले.
काय सांगताल की आता एक्झॅक्टली लोकांना एक सर्वात महत्वाची उत्सुकता म्हणजे नोंद किती झालेली आहे?
नोंद जवळजवळ सहा सहाशे सहा साडेसहाशे ते सातशेची नोंद आम्ही सकाळी बघितली होती.
हा,
आता अजून बी दिवसभराची नोंद चालूच आहे.
म्हणजे साधारण आठशेच्या आसपास नोंद झाली असेल.
हा आसपास नोंद झाली.
आणि आता मैदानाची काय तयारी कितपत आलेली काय सांगताल?
ट्रॅक रोलिंग पाणी करून ते पूर्ण झालेलं आहे.
हा
बॅरिकेटिंग आज होईल, बॅरिकेटिंगच फक्त राहिले.
हा
बाकीचे लाईटचे टॉवर, गॅलरी, स्टेज, बाकीचं काम पूर्ण आहे, पूर्ण आहे.
पूर्ण झाले. आता काय जुने बैलगाडी मालक आले त्यांच्याकडून सुद्धा आपण थोडस जाणून घेणार आहोत. प्रत्येकाला मान सन्मान आहे. खटाव तालुक्याचे बैलगाडी संघटनेचे अध्यक्ष रविभाऊ फाळके, तसेच बैलगाडी मालक, अनेक बैलगाडी मालक सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. काय सांगताल रविभाऊ, एक तुमच्या तालुक्यातली मैदान उत्सुकता आणि अखंड महाराष्ट्रभर या मैदानाला बघितलं जाते.
अ, सर्वप्रथम अ, सेवागिरी महाराजांच्या यात्रेनिमित्त वर्ष शहात्तरावं सत्याहत्तरावं आम्हाला कळते असं आमचा आजोबा वडिलांच्या बैलगाडी शर्यतीचा नाद आमचा पंचक्रोशी असो किंवा आमच्या पूर्ण भागातील असो, पुसेगावचं मैदान म्हटलं की आमचा अख्खा सर्व भाग सगळे पब्लिक असू द्या, सर्वांच्या बैलगाड्या पुसेगावच्या यात्रेला पळतातच. आणि या मैदानाचं वैशिष्ट्य म्हणजे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे, पुसेगावचा हिंदकेसरी जर बैल झाला, जुन्या पद्धतीनं पुसेगावात गटपास जरी झाला त्या बैलाचा, तरी तो बैल मालक वर्षभर बैल जीवाच्या पलीकडे सांभाळतो. इतकं मोठं भाग्य ह्या बैल बैलगाडी क्षेत्रात पुसेगावच्या मैदानात गटपास झाला तर ते बैलवाल्याच्या नशिबात असतं.
गेल्या वर्षी सुद्धा एक गरीबाचाच बैल गर्णिकीचा राजा झाला आणि एक वेगळंच म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रभर चर्चा झाली.
वर्षभर गुलाल आहे.
हेच महत्वाचं की पुसेगावच्या मैदानात ज्या बैलाला गुलाल सापडतो त्या बैलाची उच्चांकी किंमत होते सर्वप्रथम, आणि त्या बैल मालकाला एखाद्या गोरगरिबाचा बैल एवढ्या किमतीत जातो की एखाद्याची सर्व्हिस फंड येत नाही, एवढ्या किमतीला या पुसेगावच्या मैदानात बैल फायनल जर राहिला तर त्याचा पिढ्या पिढ्या भागतं, त्याचा कायमस्वरूपी त्याचा विषय मार्गी लागतो.
नक्कीच यंदाही आणि एक सर्वात महत्वाचं की पुसेगाव मैदान एकदम चांगल्या रीतीने घेतलं जातंय, परंतु सर्वात मोठा अडथळा होतोय पब्लिकचा. पब्लिकसाठी काय आव्हान करतात?
सर्वप्रथम मी पब्लिकला आणि बैलगाडी चालक मालक यांना या पंचक्रोशीतील जुना जाणता बैल मालक म्हणून एवढंच आवाहन करतो की आपल्याला पब्लिकला निकाल रेषेपासून पन्नास फूट अंतर ठेवून पब्लिकनं बैलगाड्या शर्ती बघाव्या त्या, आणि पब्लिकनी शर्यत ही स्वतःच्या जिम्मेदारीवरच बघावी. त्यात आयोजकांचा काय दोष नाही, कोणाचाही त्यात दोष नाही. प्रत्येक पब्लिकनं स्वतःच्या जिम्मेदारी बैलगाडी शर्यती बघावी. एवढंच मी सर्व बैलगाडी मालकांना, चालकांना आणि पब्लिकला एवढं आव्हान करतो पंचक्रोशीत बैल मालक म्हणून.
रवी भाऊ, आता पब्लिकसाठी आपण गेल्या वर्षी थोडक्यात अं, पुढच्या साईडला रेन पाईप टाकलेली आपण की पब्लिक पुढे येऊन आपण लगेच कॉक चालू करत होतो किंवा पाणी. या वर्षीचं काय नियोजन असणार आहे, तसं काय नियोजन आहे का?
नाही, या वर्षी ते एक बैल घसरत होता, मग लक्षात आला आमच्या, तो नवीन प्रयोग होता आमच्याच अं, सगळ्या मुलां तरुणांचा तो नवीन प्रयोग होता, पण तो ठराविक काळानंतर खाली ओलं झाल्यानंतर बैल घसरते, त्यामुळे तो यंदा आम्ही कॅन्सल केलेला आहे.
बर. बरं, यंदा एक तुम्ही यात्रा कमिटी किंवा ग्रामस्थ ट्रस्ट यांच्या वतीनं पब्लिकला किंवा प्रेक्षकांना काय आव्हान कराल सर्वात मोठं?
आमचं आव्हान एकच आहे की मागच्या वर्षी एक घटना घडली होती, तो मुलगा आम्ही सांगत होतो प- अनावधानानं पुढे आल्यानंतर एक त्याला इजा वगैरे झाली होती, तर तशी होऊ नये एवढीच आमची सगळ्यांना हात जोडून विनंती आहे. एवढं पब्लिक महाराष्ट्रात एवढं पब्लिक कुठल्याच ग्राउंडला येत नाही.
नक्कीच.
पुसेगाव ह्याचं वैशिष्ट्यच ते आहे की पब्लिक एवढं कुठेही बघायला भेटत नाही. तर आमचं एकच आहे, हात जोडून सगळ्यांना, गाडी मालकांना बी आणि सगळ्या खिलार प्रेमींना, की आपापल्या जबाबदारी बघा आणि आम्ही कुणाला तरी हटकण्याची तुम्ही वेळ येऊन देऊ नका. आ, जे बॅरिकेटिंग केलेलं आहे देवस्थान अवेलेबल करून दिलेलं आहे त्याची सुविधा व्यवस्थित ठेवा आणि तेवढे निर्बंध पाळा की बॅरिकेडच्या पाठीमागं उभं राहा. कुणाला तरी एखादा फटका मारून अ, ही करण्याची आमची इच्छा नाही किंवा आता मुलाने एखादा फटका मारला तर त्याला ते पर्याय नसतो, तो एक फटका दे पुढे जाऊन काहीतरी एखादा ऍक्सिडेंट करण्यापेक्षा तो फटका कधी बी निश्चित चांगलाच आहे.
बरोबर. नक्कीच चांगला. अं, बरं, आता हे मैदानात प्रेक्षकांसाठी झालं, पार्किंग सुविधा कशी असेल टू व्हीलर वाल्यांना आणि फोर व्हीलर वाल्यांना काय सांगाल?
पार्किंगची व्यवस्था इकडं म- प- जे प- स्टेजच्या प- पश्चिमेचं जे आपलं स्टेज आहे त्याच्या पाठीमागं हॉटेल आहे, त्याच्या शेजारी जी पार्किंग मोकळं आहे तिथं टू व्हीलर फोर व्हीलरला पार्किंग केलेलं आहे. आणि बाकीचा जो इतर परिसर आहे तो गाडी जे पिकअप वगैरे बैलाचे येतात ते बैल सोडण्यासाठी वगैरे पूर्ण अगदी पूर्ण पटांगण मोकळं अगदी लेवल करून सोडलेलं आहे, काय अडचण नाही.
नक्कीच. प्रामुख्याने आता आपल्याला अँब्युलन्स साठी रस्ता अवेलेबल ठेवलाय का आपण, म्हणजे कमिटीतर्फे?
एक ट्रॅक पलीकडचा आम्ही अँब्युलन्ससाठी ठेवलाय. शिवाय अं, हॉटेलवाल्यांना तीस फुटाचा रस्ता आम्ही टाकून दिलाय, नांगराचे तास टाकून.
बर.
तिथं कुणी गाडीमध्ये उभं करू याची आम्ही दक्षता घेणार आहे ना, असं तर आमचं आव्हान पण आहे की मध्ये गाडी उभी करू नका.
नक्कीच. मग आता व्यावसायिकांना काय सांगाल, व्यावसायिकांसाठी काय सूचना असतील तुमच्यातर्फे?
व्यावसायिकांना जे आम्ही अं, ब- मध्ये पंधरा फुटाचा रोड टाकून दोन्ही बाजूला जागा निश्चित करून दिल्या, तिथंच त्यांनी बसावं. तिथंच सगळे जे प्रेक्षक येतील ते खाण्यासाठी वगैरे येतील. व्य- व्यवस्थित शिस्त पाळून तुमच्यासाठी सोय केलेली आहे. देवस्थान सगळ्या सुविधा अवेलेबल, पाण्यासहित सगळ्या सुविधा अवेलेबल करून दिल्या. चेअरमन असतील आमचे सगळे विश्वस्त, स्वतः मठाधिपती सुंदरगिरी महाराज, त्यांचं सुद्धा अतिशय बारकाईने लक्ष आहे की काय चाललंय काय नाही.
बरोबर.
रोज ते आमच्या सर्वांकडनं आढावा आम्ही म्हणजे सगळी इथं हे एवढेच नाही, अजून पण आमचे बाकीचे मित्रमंडळी किंवा जुने वयस्कर आहेत ते गावात आहेत आपापल्या कामात, ते सुद्धा रोज येऊन आढावा घेऊन सगळी लक्ष बारकाईनं काटेकोर लक्ष सर्वांचं असतंय.
नक्कीच. अं, माझे सर्व प्रेक्षक असतील, व्यावसायिक बघा येणारे जेवढे चाहते आहेत, बैलगाडी मालक असतील, चालक असतील, सर्वांना विनंती राहील की प्रत्येकाने सूचनेचं पालन करा. कारण गेल्या वर्षी बऱ्याच लोकांना त्रास होत होता, गाड्या कुठेही लावून टू व्हीलरवाले कुठे गाड्या लॉक करतात, निघून जातात. फोर व्हीलरवाले जागा भेटेल तिथं लावतात, त्यामुळे बैलवाल्यांना पण त्रास होतो वरती याला. तर माझी विनंती आहे की आपण सर्वांनी अं, सूचनेचं पालन करा, जेणेकरून यात्रा कमिटी विश्वस्त असतील, ग्रामस्थ मंडळ असतील, पुसेगावकरांनी जेणेकरून बैलगाडी मालकांना कुठल्याही प्रकारे त्रास होऊ नये यासाठी सर्व व्यवस्था केली आहे. बैल बांधाय व्यावसायिकांना व्यावसायिकांसाठी तास टाकून दिले आहेत. अँब्युलन्सला जो रस्ता ठेवलाय त्या अँब्युलन्सच्या रस्त्यामध्ये फक्त अँब्युलन्सच जातील असा रस्ता ठेवा, नाहीतर मी इथला बाबा मग जवळच आहे, माझी गाडी असू द्या, मग आमच्या ओळखीची येते, असं काय करू नका. कारण अँब्युलन्स ही इमर्जन्सी मध्ये समजा का- कुणाच्या म्हणजे भगवंताच्या कृपेनं कोणाला काय होऊ नये, पण गर्दी असते, चुकून कोणाला काय लागलं तर इमर्जन्सी मध्ये त्या गाडी बाहेर निघावी ह्या हेतून अँब्युलन्ससाठी रस्ता मोकळा असावा. अं, शेवटचा प्रश्न महत्वाचा जाता आता, आपले लॉट किती तारखेला जाहीर होणार राहतील?
बोल की.
लॉट आपले सव्वीस तारखेला अ, दुपारी एक वाजता अ, सेवागिरी मंदिरातील आरती झाली महाराजांची आपल्या, की बा बा- साडेबारा एक वाजता लॉट जाहीर होतील, म्हणजे सुरुवात होईल.
बारा वाजताची. नक्कीच.
साधारण चार पाच वाजेपर्यंत लॉट पूर्ण सगळ्या महाराष्ट्रात म्हणजे व्हायरल होतील आणि सत्तावीसला आपलं मैदान.
पीडीएफ सगळ्या
नक्की.
लाईव्ह कॅमेरावरती काढणार आहे पीडीएफ
हो.
लाईव्ह कुठल्या ह्याच्यावरती दिसणार का?
लाईव्ह तसं काय नाही, अं, म्हणजे असं एकतर
बरं, तो आपला जे एस टी सी आहेत ते अधिकृत त्यांना सांगितलंय, बाकीच्या पण सगळ्यांना आम्ही इन्व्हाइट करणार आहे.
हा,
म्हणजे अजून केलेलं नाही, सगळ्यांना इन्व्हाइट करणार.
जेवढे कॅमेरे जेवढे आपले युट्यूबवाले असतील,
नाही, अधिकृत आपलं कुठल्या लाईव्ह चॅनेलवरती असेल म्हणजे लोकांना तसं बरं पडतं.
अधिकृत एस टी सी लाईव्ह असणार आहे ना?
अधिकृत चॅनल आपल्या म्हणजे
आणि सर्वात महत्वाचं की नेटची एक चांगली सोय आमच्यासाठी नाही झाली, पण जो अधिकृत आहे ना त्याच्यासाठी सोय व्हावी, कारण अखंड महाराष्ट्र, भारत चौदा पंधरा वीस देशात तुमची शर्यत बघत असते, त्यांच्यासाठी लाईव्हची चांगली सोय व्हावी.
देशात सगळ्या बघते.
अं,
S T S T C live आपण सांगितलेलं आहे. त्याच्या जोडीला जे काय बाकीचे आपल्या ट्रस्टीनं जेवढे अधिकृत केलेले आहेत त्या जोडीला ते सुद्धा आहेत. आणि राहतो इथं म्हणजे इंटरनेटची सुविधेचा विषय सुद्धा सुविधा चांगली केलेली आहे, जेणेकरून पब्लिक इथं जरी असलं तरी पूर्ण महाराष्ट्राच्या बाहेर सर्व ही शर्यत बघत असते. ती त्यासनी सुद्धा कुठे इथं नेटवर्कचा प्रॉब्लेम येऊ नाही, काय होऊ नाही, व्यवस्थितरित्या बघता यावं अशी सुविधा केलेली आहे.
नक्कीच. सुशांत भाऊ, अं, समजा आता आपल्या बा- अकराशे नव्याण्णव गाड्यांची नोंद आहे, आज तारीख आहे तेवीस, समजा उद्या जर चोवीस तारखेला पूर्ण झाले तरी नॉन स्टॉप होणार ना आपली?
हा. एकतर आम्ही आहे ना पहिल्या बाईटपासून किंवा पहिल्या तारखेपासून आम्ही आवाहन करतोय की ज्या तारखेला आमचं ती पूर्ण होईल त्या तारखेला आम्ही बंद करणार आहे. कारण की काय होतंय, शेवटच्या दोन तीन दिवसात गाडा मालक सगळी आमची आमची अशी अं, त्या मोबाईलवर ही करते ती कॉल करते ती, आणि त्याच्यानंतर पुन्हा आहे ना वन टाइम पेमेंट दोघा चौघाचं आलं की शेवटच्या टा म्हणजे दोन तीन दिवसात पूर्ण जाम होतंय ती.
बरोबर.
मग कुणाला पावती मिळत नाही, मग पुन्हा ती अडचण, बऱ्याच अडचणी अशा म्हणजे होते ते. त्यासाठी आपले तीन दिवस आहेत त्याच्यातच करून घ्या.
नक्कीच.
आतापर्यंत किती नोंद झाली?
जवळजवळ साडेसातशे सातशे गाडी नोंद झालेली आहे.
अ,
आणि फाटीची तयारी पूर्णरित्या पूर्ण झालेली आहे. रोलिंग वगैरे केलेलं आहे. कशा पद्धतीने तयार करण्यात आली?
फाटीची तयारी दोन वेळा पाणी मारून दोन वेळा रोलिंग करून झालेलं आहे. त्याच्यानंतर सव्वीस तारखेला आम्ही अं, पुन्हा एकदा पाणी मारून रोलिंग करून फायनली करणार आहे आम्ही. त्यानंतर फा फाटीचं काम जवळ आत्ता झालंच आहे, पण एक शेवटचं बाबा आता कोण चालतंय, इतर कामं चालू आहे ती, त्यातनं जरा कुठं नुकसान जर दिसत असलं तर ती सुद्धा आम्ही करून घेणार आहे.
बरं सुशांत, शेवटचा प्रश्न, मैदान आपलं बरोबर आता सव्वीसला आपलं लॉट जाहीर होणार दिवसाच, सत्तावीस तारखेला पहिले दहा गट किती वाजता खाली जाणार?
हा, सकाळी सात वाजता म्हणजे आव्हानच आहे आमचं की सात वाजता पहिला फेरा सोडणार का तर सोडणार. त्याच्या आधी सहा वाजता इथं मैदानावर जी काय दहा वीस फेऱ्याची जी मालक आहे ती इथं पाहिजे ती, कारण की झोपण्याचा प्रॉब्लेम असतो, ट्रॅफिकचा प्रॉब्लेम असतो. त्यांनी आपापल्या म्हणजे पद्धतीने आहे ना इथं लवकर यावं, जेणेकरून काय आहे पुन्हा बजेट सिस्टीम आहे, सात मिनिटाचा वेळ असणार आहे. त्याच्या आत जर समजा एखादा कोण नाही आत गेला, नाही इलाजानं त्याला बाद करण्यात येईल. ती काय आमची इच्छा नाही की कोणाला म्हणजे एवढ्या लांब नाही यावं, त्यानं
नक्कीच बरोबर.
आपलं पार पाडण्यासाठी पाठवलं.
आम्ही बाद करावं, आमची म्हणजे कसली इच्छा नाही.
ड्रोन ड्रोनच म्हणजे सूचनेचं बैलगाडी मालकांना ते आपण सर्वांनीच पालन करा आणि हिंद केसरी किताबाचं मैदान आहे, त्यामुळे वेळेत या वेळेत उपस्थित राहा.
आणि गणेश भाऊ दुसरा एक असं आव्हान आहे की आपल्या ट्रस्टीनं आणि कमिटीनं काय ड्रोन मर्यादित सांगितलेले आहेत, त्या ड्रोन शिवाय इतर ड्रोन जर कुठला म्हणजे इथं उडला तर म्हणजे कायदेशीर त्याच्यावर कारवाई होणार आहे,
ट्रॅव्हल विश्व अधिकृत ट्रॅव्हल विश्व म्हणून आहे, एस टी सी आणि ते दोघांना अधिकृत केलंय. इतर कोणाला करा असेल तर त्याने आधी तशी रितसर परवानगी काढावी, नाहीतर मग त्यांच्यावरती तसं परवानगी नसेल आणि ड्रोन उडाल तर कायदेशीर कारवाई केली जाईल,
कायदेशीर कारवाई करण्यात.
नक्कीच मित्रांनो,
कारण तो पुन्हा आम्हाला ते त्रासदायक ठरतंय बऱ्याच वेळा.
तर दोन ट्रॅव्हल विश्व आणि
आणि हा बाकीच्यांनी मग आधी येऊन परवानगी काढावी, म्हणजे आमचं आद त्यांना परवानगी देण्यात येईल, फक्त ते कानावर घालून परवानगी घ्यावी आणि तेवढं सहकार्य करावं आम्हाला.
हा नक्की माझी विनंती राहील, मीडिया काउंटर जे आहेत आपले युट्यूब असतील किंवा ड्रोन, आपले ड्रोनच्या माध्यमातून व्हिडिओ शूट करणारे युट्यूबरना सध्या म्हणजे अधिकृत एस टी सी असणार आहेत, परंतु बाकीच्यांना सुद्धा सर्वांना चान्स दिला जातो. असं काय इथं म्हणजे असं म्हणत नाही की बाबा ह्याला बोलवा त्याला, तसं काय नसतं, सगळ्यांना एकसारखा सामान्य असतो. परंतु अधिकृत म्हणजे त्यांना दिला तर त्यांची पोझिशन ती जागची जागी राहू शकते,
हे थर्ड अंपायर.
नाही म्हणजे तोच आम्ही निकालाला ग्राह्य धरणार, इतर दुसरा कुठला धरणार नाही.
थर्ड अंपायर.
मग कोण एखादं येतं आणि तो तिथं दाखवतं आणि ते मग हा निकाल असा आहे, तसं नाही, जो अधिकृत आहे त्याचाच निकाल आम्ही ग्राह्य धरणार.
बरोबर, नक्कीच.
आणि हे ग्राउंड मुळातच युट्यूबर असो, समालोचक असो किंवा येणाऱ्या सगळे खिलार प्रेमी, गाडा मालक आणि आमची देवस्थान आणि कमी, हे सगळ्यांचं मिळून आपलं ग्राउंड आहे पुसेगावमध्ये होत असतं.
आणि नक्कीच
तर त्या पद्धतीचं सगळ्यांचं सहकार्य आम्हाला लाभावं की सगळे मिळून आपण ते योग्यरित्या पार पाडूया.
नक्कीच. आणि कुणाला जर ड्रोन अवेलेबल म्हणजे उडवायची इच्छा असेल की बाबा आम्हाला ड्रोन तुमच्या मैदानाचे व्हिडिओ घ्यायचे, तर त्यांनी सेवागिरी देवस्थान ट्रस्ट पुसेगाव या ठिकाणी येऊन आपली तिथं नाव नोंदणी सांगा की आम्ही तुमच्या मैदानामध्ये ड्रोन शूट करणार आहोत, जेणेकरून कमिटीला माहित पडेल की बाबा हा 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 माणूस इथं ड्रोन उडवणार आहे, नाहीतर अन्यथा त्यांनी सांगितलंय ट्रॅव्हल विश्व आणि एस टी सी या दोघांना अधिकृत केलेला आहे. जर अजून कोणाची इच्छा असेल तर त्यांनी ट्रस्टमध्ये ऑफिसमध्ये येऊन त्यांनी तशी सूचना करा, आपल्याला चान्स दिला जाईल.
काय होतंय, निकाल निकालाचा जो ड्रोन आहे त्याचा निकाल द्यायच्या आधी ते ड्रोनवाले कुणाला तरी व्हिडिओ दाखवणार, ह्योच नाही तोच आहे, ते ते चुकीचं होते.
अपप्रचार.
जो आमचा अधिकृत आहे, पुन्हा एकदा सांगतो, तोच आम्ही निकाला ग्राह्य धरला जाणार आणि त्याचाच व्हिडिओ ग्राह्य धरला जाईल.
तेवढा वेळ नसतोय त्या दिवशी. वेळ नसतोय, उद्याच्या बाईट
नक्कीच.
व्हिडिओ बी त्याचा ग्राह्य धरला जाईल. आणि इतर कोण जर आला ते काय होतंय, अं, जे आपल्या देवस्थानात जे सांगितले ते ती सोडून इतर आला आणि त्यांनी जर कुठे व्हिडिओ काय नको त्या गोष्टी व्हायरल केल्या तर ती कसं मैदानावर बोट ठेवलं जातंय.
ते ग्राह्य धरणार नाही.
बरोबर.
या गोष्टी आम्हाला टाळायच्या ते, त्यामुळे अधिकृत जे आहे तर तेवढंच यावं.
नक्की नक्कीच नक्कीच, धन्यवाद.
सद्गुरू
सेवागिरी महाराज की जय.
धन्यवाद.